खंडाळा फाटा ते दाभाड किरविली रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तातडीनं रस्ता दुरुस्त करण्याची मागणी देखील करण्यात येते. तर रस्त्याच्या दुरवस्थेमुळे वाहनधारकांना नाहक त्रास हा सहन करावा लागतोय. त्यामुळे या रस्त्याच्या दुरवस्थेला नेमकं जबाबदार कोण असा प्रश्न आता सामान्य नागरिकांमधून उपस्थित होतोय. तर तातडीनं रस्ता दुरुस्त करण्याची मागणी सध्या सामान्य नागरिकांकडून करण्यात येते. तर या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे वाहनधारकांना नाहक त्रास हा सहन करावा लागतोय. त्यामुळे खंडाळा फाटा ते दाभाड किरीवली या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेचं काम नेमकं कधी होणार आणि या रस्त्याच्या दुरावस्थेला नेमकं जबाबदार कोण असा सवाल आता उपस्थित होतोय.